amravati Bhatkuli मार्गावर असलेल्या नरखेड रेल्वे लाईनवर उड्डाणपुलाच्या बांधकामाला सुरुवात झाली आहे. हे बांधकाम करण्यासाठी रस्ता बंद करण्यापूर्वी त्या परिसरातील नागरिकांना पर्यायी रस्ता देणं गरजेचं होतं, पण तसं न करता उड्डाणपुलाचं बांधकाम म्हणून थेट रेल्वे रुळावरील रस्ताच बंद करून टाकलाय. होणाऱ्या गैरसोयीमुळे नागरिकात प्रचंड रोष आहे. तेथील रहिवासी नागरिकांनी रेल्वे फाटकापाशी रास्ता रोको आंदोलन केलं. amravati भातकुली मार्गावरील कॉलनीतील रहिवाशांनी नरखेड रेल्वे लाईनच्या फाटकाजवळ रास्ता रोको आंदोलन केलं, कारण उड्डाणपुलाच्या कामासाठी अनेक दिवसांपासून amravati भातकुली मार्ग बंद करण्यात आला आहे. रेल्वे लाईनच्या परिसरात असलेल्या व्यंकटेश कॉलनीतील नागरिकांना त्यामुळे मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागतोय. तेथील विद्यार्थ्यांना, महिलांना कामासाठी जाता येता 4 ते 5 किलोमीटरचा फेरा पडतो आहे. उड्डाणपुलाचं काम सुरू करण्यापूर्वी पर्यायी रस्ता देणं गरजेचं होतं, मात्र तसं न करता मार्गच बंद करण्यात आलाय. 4 ते 5 किलोमीटरचा फेरा पडत असल्याने नागरिकांचा वेळ व एनर्जी खर्ची पडते. या त्रासाला कंटाळून रविवार 22 डिसेंबर रोजी त्यांनी रेल्वे फाटकाजवळ रास्ता रोको केलं.
मी प्रतिभा अविनाश तिप्पट, व्यंकटेश टाउनशिप, भातकुली रोड येथून बोलत आहे.
काय विषय आहे नेमका तुमचा?
आम्हाला इथे रेल्वे रुळाचं काम चालू झालं आहे. एक महिन्यापासून इथे गड्डे खोदून ठेवलेले आहे. त्याचं काम तर चालू झालंच नाही, रस्ताही बंद करून ठेवलेला आहे. त्याच्यामुळे आम्हाला पर्यायी व्यवस्थेची काहीतरी तरतूद करून देण्यात यावी. तो रस्ता जो आहे तो 5 किलोमीटर दूर आहे. पोरांच्या ट्युशन, शाळा इकडे आणि लेडीजला पोरांना घेऊन असं पूर्ण फिरून जावं लागते आणि तिथे गड्डे आहे आणि लाईटची पण व्यवस्था नाही आहे तिथे. मला असं वाटतं की आता माझ्या कानावर आलाय की त्या साईडने तिथे एक पांठेला म्हणून लागलेला आहे, तिथं दारू बिरूचाही काहीतरी प्रॉब्लेम चालू आहे. दारू बिरू विकण्यात येते तिथं. आणि संध्याकाळी जे जेंट्स येते घरी 10:30 11 वाजता, तर तिथे 5-5 6-6 पोरं घोळक्याने उभे राहते. ते एक लेडीज साठी तर परफेक्ट आहेच नाही, पण जेंट्स साठी पण भीतीच आहे ना त्या रस्त्याची.
बरोबर. तुमची मागणी काय नेमकं? पर्यायी रस्ता तुम्हाला
आम्हाला बस पर्यायी रस्त्याची व्यवस्था करून देण्यात यावी. तुम्ही तुमचं काम करा, आम्ही त्याच्यात येत नाही, गव्हर्नमेंटच्या कामात येत नाही आम्ही. आमच्या सोयीसाठीच तुम्ही हे करत असाल.
तुम्ही याच्या अगोदर मागणी केली होती का?
आम्ही याच्या अगोदर रवी भाऊकडे निवेदन दिलं होतं, पण अजून ते 8 दिवस झाले, ते पण आमच्यापर्यंत पोहोचले नाही. अधिकाऱ्यासोबत बोललो, अधिकाऱ्यासोबत बोललो, असं त्यांचं बोलणं चालू आहे. आता शेवटी हा शेवटचा उपाय आहे. रेल्वे रुळावर सगळेजण बसले होते. याच्यानंतरही आम्ही याच्यापेक्षा भयंकर ऍक्शन घेऊ शकतो. उद्या आम्ही आयुक्तालयात जातो, बडनेरा मध्य रेल्वे जिथे तिथे ऑफिस आहे तिथे आम्ही एक निवेदन देतो. याच्यानंतर 2 ते 4 दिवसात कारवाई झाली नाही तर आम्ही अजून इथे रेल्वे रुळावर आमचं ठरलेलं आहे सगळ्यांचं पूर्ण ते करून आम्हाला दिसलं तर पाहिजे की तुम्ही काहीतरी करून राहिले म्हणून.
ओके.
नुसतं दोन्ही साईडनं खोदून ठेवून दिलं, लोकांना प्रॉब्लेम होते ना. 2-3 तिथे ऍक्सिडेंट झालेला आहे. या पोरी संध्याकाळच्या ऑफिस मधून येते, हे पोरगी 9-9 10-10 वाजता घरी येते.
इथे प्रायव्हेट ड्युट्यावाले लोक आहे ना, पोरींना माफत नाही. तो रोडच योग्य नाही ना. एक तर डीपी रोड असा बनलाय तिथला, तो शिवलीलाच्या तिथं तिथं खड्डे करून ठेवून दिलेले आहे, कामं करून ठेवून दिले आहे, ढिगाऱ्याचे ढिगारे टाकून ठेवून दिलेले आहे.
आंदोलन आता.
मी आशिष बबनराव अतकरे, माजी नगरसेवक, गडगडश्वर प्रभाग. मागच्या एक महिन्यापासून भातकुली रोडला जाणारा जो हा रोड आहे मेन, त्या भातकुली रस्त्यानंतर इथं रेल्वे क्रॉसिंग आहे आणि या रेल्वे क्रॉसिंग मध्ये इथं अंडर बायपास म्हणजे लोकांना जाण्याकरता एक अंडर भुयारी मार्ग करणार असं रेल्वेकडनं म्हणण्यात आलेलं आहे. त्यामुळे काय झालं की या ठिकाणी त्यांनी मागच्या एक महिन्यापासून दोन्ही साईडला रस्ते खोदून ठेवले आणि रस्त्याचा मला लोकांचं जाण्या येण्याचा जो विषय आहे तो पूर्ण थांबून गेला. आणि आता कसा विषय झालेला इथं महत्वाचा की या ठिकाणी जाताना यांना एकच रोड आहे, म्हणजे तो पॅरलल असा आहे की तो पार्वतीनगर मधनं जावं लागते, फेऱ्याने जावं लागते.
म्हणजे फेरा.
आणि दुसरा कच्चा रस्ता आहे तर तो आहे कंपोस्ट डेपोच्या इकडचा.
बरोबर.
कंपोस्ट डेपोच्या इकडचा हा थोडासा धोकादायक आहे. त्या दिवशी आम्ही आयुक्त साहेबांना म्हणजे वानकर साहेबांना भेटलो आणि त्यांना म्हटलं की तात्काळ आम्हाला त्या रस्त्याला तुम्ही डांबरीकरण करून द्या, जेणेकरून लोकांना जाणं येणं करता येईल.
बरोबर.
कारण की काय होणार, कंपोस्ट डेपोच्या जाणाऱ्या गाड्या ह्या त्या रस्त्याने चालल्या, त्याही लोकांचा विरोध आहे, त्याही लोकांनी निवेदन दिलं आणि त्या रस्त्यांना इलेक्ट्रिक व्यवस्था नाही, पाण्याची व्यवस्था नाही, रोडवर पूर्ण डस्ट उडते.
इकडनं पण लाईट नाही आहे.
हा, 2 मिनिटं.
इकडनं पण.
आणि तो रस्ताही खराब आहे, तिथं प्रकाश व्यवस्था नसल्या तिकडे लोकांच्या जीविताला धोका निर्माण झालाय. आणि त्या पद्धतीनं इकडचा जो रस्ता रेल्वे क्रॉसिंग दुसरी पार्वतीनगरनं जाणारी, तर पार्वतीनगरनं जाणारी रेल्वे क्रॉसिंग ही धोकादायकच आहे, कारण की मधातला रस्त्यानंतर तो डिस्टन्स छोटा टर्न आहे आणि मधात एक दोन तिथं याच व्यंकटेश टाउनशिप मधले 2-3 नागरिक तिथं गड्ड्यात सुद्धा पडले.
सेंट्रल गव्हर्नमेंटचं काम येणार आहे, त्याच्याकडे काही मागणी केली आहे का आपण या रस्त्या संदर्भात?
आता सेंट्रल गव्हर्नमेंटची काही या नागरिकांच्या माध्यमातून आमदाराला निवेदन दिलं, खासदाराला निवेदन दिलंय त्यांनी त्यानंतर यांना एक महिन्यापासून यांनी काय केलं, रस्त्याच्या दोन्ही साईडला रस्त्याचं खोदकाम करून रस्ता सोडून दिला आणि कामाला गती देण्यात आली नाही.
सोडून दिलं.
आणि त्याच्यामुळे काय झालं की नागरिक हे पूर्ण एकदम संतप्त झाले आणि सगळे आज या ठिकाणी बनले की जोपर्यंत आम्हाला या जागेचा निर्णय देणार नाही तोपर्यंत आम्ही या रस्त्यामध्ये काम चालू जेव्हा होईल पण आम्हाला रस्ता तात्पुरत्या स्वरूपात तुम्ही मोकळा करून द्यावा अशी यांची मागणी आहे.
amravati भातकुली मार्गावरून नरखेड रेल्वे लाईन गेली आहे. amravati शहराचा मोठा विस्तार झालाय. या रेल्वे लाईनच्या परिसरात कॉलनी झाल्या आहेत. या कॉलनीतील नागरिकांना येण्या जाण्यासाठी रेल्वे फाटकाचाच एक मार्ग आहे. रेल्वे लाईनवर उड्डाणपूल बांधायचा तर रस्ताच बंद करायचा, या कामाच्या पद्धतीला नाव तरी काय द्यायचं असा नागरिकांचा प्रश्न आहे.